चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपला रोखण्यासाठी दोन राष्ट्रवादी पक्ष आणि काँग्रेस यांनी ऐतिहासिक पाऊल उचलत राजर्षी शाहू विकास आघाडी स्थापन केली आहे. या आघाडीची घोषणा करताना तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी चंदगडी पॅटर्न आता महाराष्ट्रभर राबवला जाणार आहे असा निर्धार व्यक्त केला. या आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस पक्ष प्रथमच एकत्र येऊन चंदगड नगरपंचायत निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची निर्मिती झाली असून भाजपसमोर आव्हान उभे राहिले आहे. या बैठकीत काँग्रेस कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील, एम जे पाटील, प्रवीण वाटंगी, अभय देसाई, शिवानंद हुंबरवाडी, अली मुल्ला, राजेंद्र परीट, बाळासाहेब घोडके, तात्यासाहेब देसाई, संजय चंदगडकर, भैरू खांडेकर, प्रमोद कांबळे, दिलीप चंदगडकर, सिकंदर नाईक, अभिजित गुरबेसह आदी नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्तेचा गैरवापर व स्थानिक जनतेच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष याविरोधात आम्ही तिन्ही पक्ष एकत्र आलो आहोत. राजर्षी शाहू महाराजांच्या समताधिष्ठित विचारसरणीवर आधारित विकासाचं मॉडेल चंदगड पॅटर्न आता महाराष्ट्रभर राबवला जाईल असे मत यावेळी नेत्यांनी मांडले. या आघाडीच्या घोषणेनंतर चंदगडमधील निवडणुकीचे वातावरण चुरशीचे झाले असून विरोधकांसाठी ही आघाडी एक मोठे आवाहन ठरणार आहे. चंदगड पॅटर्न म्हणजे सर्वसमावेशक, लोकाभिमुख आणि शेतकरी कामगार वर्गांच्या हितासाठी असलेले प्रशासन हा संदेश या आघाडीने दिला आहे. Maharashtra Maza चोवीसहून रोहित दुबदाळे, चंदगड.